महाराष्ट्र शासनाच्या वतीने गणेशोत्सव हो हा आता महाराष्ट्राचा राज्य महोत्सव म्हणून घोषित केल्यामुळे त्या संदर्भामध्ये सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक त्या ठिकाणी आपण घेतली. त्या बैठकीमध्ये महानगरपालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, एम एस सी बी सहित P M R D A सहित सर्व अधिकारी उपस्थित होते. आणि पुण्यातला आपला नामांकित जगभरात चर्चेला जाणारा गणेशोत्सव हा अजून योग्य, चांगल्या आणि मोठ्या पद्धतीने करण्यासंदर्भात काय काय करता येईल या संदर्भातली चर्चा झाली. परंपरागत असलेला आपला गणेशोत्सव धार्मिक परंपरागत पद्धतीने तर आपण करूच, पण महोत्सवाचा असलेला काल प्रदर्शित केलेला एम्बलेम आणि त्याबरोबर सर्व शासकीय महत्वाच्या आस्थापनांवर रोषणाई करणं, प्रमुख चौकांमध्ये सुशोभीकरण आणि रोषणाई करणं, जी प्रसिद्ध गणेशोत्सव करणारी मंडळ आहेत त्या ठिकाणून सरकारने होऊ घातलेल्या प्लॅटफॉर्मवर जगभरातल्या लोकांना त्याचं लाईव्ह दर्शन देणं, काही गणपती मंदिरं प्रसिद्ध जी आहेत त्यातनाही लाईव्ह दर्शन जगभरातल्या गणेश भक्तांना, नागरिकांना त्या ठिकाणी देणं, बरोबरीने ज्या स्पर्धांचं मोठं बक्षीस आम्ही घोषित केलं जवळजवळ अकरा कोटी रुपयापर्यंत, त्या तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर मंडळांची सहभागिता वाढवणं, आरत्या आणि भजनं करणाऱ्या मंडळांना अनुदान रूपी साहित्य उद्यापासून आपण ती वेबसाईट ओपन करतो आहोत, त्यात पुण्यातल्याही मंडळांना त्याचा लाभ घेण्याची प्रक्रिया करणं, या सर्व गणेशोत्सवामध्ये ऑपरेशन सिंदूर, स्वदेशी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील प्रसंग, बारा गडकिल्ले, पर्यावरण अशा सगळ्या विषयांवर देखावे असणं, त्यासाठी प्रोत्साहन देणं आणि बरोबरीने या सगळ्यात पुणे पोलीस एक महत्वाचा आपल्यासाठी रक्षण करणाऱ्या श्वानांचा डॉग शो तो सुद्धा राज्य महोत्सव म्हणून करण्याचा प्रस्तावित असणं आणि पुण्यामध्ये आपल्या सी आर पी एफ असो, पोलीस यांचा बँड, त्या बँडचा महोत्सव शनिवार वाडा किंवा या परिसरामध्ये रोषणाई करणं, अशा सगळ्या कार्यक्रमांच्या आणि स्पर्धेंच्या नियोजनाची अतिशय योग्य अशी बैठक त्या ठिकाणी झाली. मला या ठिकाणी याचा जरूर उल्लेख करायचा आहे की आमचे आमदार हेमंत रासनेजी असतील, सिद्धार्थ शिरोळेजी असतील, राजेश पांडेजी आणि बाकी अन्य सुद्धा जनप्रतिनिधींशी सर्वांशी चर्चा केल्यावर प्रशासनाला आपण त्या ठिकाणी सांगितलं आणि पुण्यामध्ये बारा वाजेपर्यंत ज्याला आपण म्हणू ध्वनी प्रक्षेपक वापरणं, या सगळ्या बाबतीमधल्या परवानग्या सात दिवस देण्याचा निर्णय केलेला आहे आणि तो बारा वाजेपर्यंत सात दिवस पुणेकरांना आणि गणेश भक्तांना त्याचा उपयोग आणि लाभ घेता येईल आणि बरोबरीने विसर्जनाच्या दिवशी सुद्धा योग्य व्यवस्था करण्याचे निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत.